नमस्कार लीड महाराष्ट्र या बातमीपत्रात आपले स्वागत आहे मिरज विधानसभा क्षेत्र युवासेनेचे तालुका प्रमुख माननीय महादेव सावंत यांनी गेल्या दोन वर्षात केलेल्या संघटनात्मक बांधणी शिवसेनेचे पक्षप्रमुख एकनाथराव शिंदे यांनी केलेल्या विकास कामांची माहिती जनसामान्यांपर्यंत पोहोचवणे गरीब आणि सर्वसामान्य रुग्णांना सहाय्य करणे त्याचबरोबर मिरज पूर्व भागातील सिंचन योजनेसाठी अधिग्रहण केलेल्या शेतकऱ्यांना राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष नामदार राजेश क्षीरसागर यांच्या सहकार्याने जिल्हाधिकारी सांगली यांच्याकडून नुकसान भरपाई मिळवून देणे यासह अनेक कामांची दखल महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे यांनी घेऊन त्यांना शिवसेना प्रणित शिव उद्योग संघटनेच्या पश्चिम महाराष्ट्र संघटकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे बेरोजगार युवकांना नोकरी पुरुष व महिलांना उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी या संघटनेचे प्रमुख काम आहे राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष नामदार राजेश क्षीरसागर यांच्या हस्ते नुकतेच त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले वंदनीय हिंदू हृदयसम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंदराव दिघे महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे यांच्या विचाराने काम करून सुशिक्षित बेरोजगार व्यवसाय करू इच्छिणारे पुरुष व महिला यांना न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याचे माननीय महादेव सावंत यांनी सांगितले